नमस्कार मित्रांनो, पार्ट 1मध्ये तुमच्या कमेंट्स आल्या की ही माहिती अर्धवट आहे, तर आपण पार्ट 2मध्ये या गोष्टी आणणार आहोत. तर चला सुरू करूया. आजच्या या पार्ट 2मध्ये आपण अजिंक्य जंजिरा किल्ल्याच्या संपूर्ण खोल इतिहास समजून घेणार आहोत. हा व्लॉग नाही, इतिहासाचा प्रवास आहे. जंजिरा किल्ल्याची सुरुवात 15व्या शतकात झाली. सुरुवातीला हा किल्ला कोळी समाजातील एका स्थानिक राजाने समुद्रातील खडकावर बांधला. तो किल्ला लाकडी होता, लहान होता, फक्त संरक्षणासाठी वापरला जायचा. त्या काळी त्याचे नाव होते मेदनिक किल्ला. पण खरी गोष्ट इथून पुढे सुरू होते. 15व्या शतकाच्या शेवटी सिद्दी जमात भारतात आली. सिद्दी म्हणजे आफ्रिकेतील योद्धे, उत्कृष्ट नौदल सैनिक, समुद्री युद्धात पारंगत. अहमदनगरच्या निजामशहांनी त्यांना नौदलाची जबाबदारी दिली. सिद्दी सातार नावाचा सेनापती या किल्ल्यावर ताबा घेतो आणि तेव्हाच जंजिरा खऱ्या अर्थाने अजिंक्य बनायला सुरुवात होते. सिद्दी सत्तेनंतर लाकडी किल्ला पडण्यात आला, मजबूत दगडी किल्ला उभारण्यात आला. किल्ल्याची वैशिष्ट्ये सांगण्याचे म्हटलं तर त्यामध्ये 19 प्रचंड बुरुज, 500 तोफा, समुद्राच्या पातळीवर लपलेला दरवाजा, आतून पूर्णपणे स्वयंपूर्ण व्यवस्था. हे सगळं बांधताना किल्ल्याची भिंत समुद्रात खोलवर रोवली गेली, म्हणूनच तोफांच्या माऱ्यानेही हा किल्ला कधी कोसळला नाही. मित्रांनो, मराठा इतिहासात जंजिरा हे नाव नेहमी आव्हान ठरलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी नौदल वाढवलं, समुद्रातील किल्ले उभारले. पद्मदुर्ग हा खास जंजिराला रोखण्यासाठी बांधला गेला. छत्रपती संभाजी महाराजांनी तर थेट समुद्रातून हल्ला करण्याचा धाडसी प्रयत्न केला, पण तरीही जंजिरा पडला नाही. जंजिरा कधीच का जिंकता आला नाही हा प्रश्न सर्वांनाच असतो. तर याचे कारण सांगण्यास म्हटलं तर समुद्रातून थेट हल्ला अशक्य होता. आत स्वतःची पाण्याची व्यवस्था होती, पुरेसा साठा होता, मजबूत नौदल होतं. शत्रू थकायचा पण जंजिरा उभाच राहायचा. म्हणूनच इतिहासात एकच किल्ला आहे तो कधीही पूर्णपणे जिंकला गेला नाही, तो म्हणजे अजिंक्य जंजिरा.
ब्रिटिश सत्तेच्या काळातही जंजिरा स्वतंत्रच राहिला. ब्रिटिशांनी युद्ध टाळलं, सिद्दी नवाबांशी करार केले. जंजिरा हे एक स्वतंत्र संस्थान होते. स्वतःचा नवाब, स्वतःचं सैन्य. हे भारतातील मोजक्या स्वतंत्र संस्थानांपैकी एक होतं. 1947 नंतर भारत स्वतंत्र झाला. 1948मध्ये जंजिरा संस्थान भारतात विलीन झालं. सिद्दी नवाबांची सत्ता संपली, पण त्यांचा इतिहास राहिला. आज janjira killa हे एक संरक्षित स्मारक, आसपासचा भाग प्रोटेक्टेड झोन. नवाबांची राजवाडे अजूनही मुरुडमध्ये आहे. सत्ता गेली, पण वारसा अमर राहिला. janjira killa फक्त युद्धाची कहाणी नाही, तो आहे समुद्री रणनीतीचा उत्कृष्ट नमुना. आफ्रिकन भारतीय इतिहासाचं प्रतीक, अजिंक्यतेचा जिवंत पुरावा. हा इतिहास जाणून घेणं फक्त माहिती नाही, तर आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, अनेक लोक विचारतात, जंजिरा किल्ल्यात मंदिर आहेत का? तर हो, अजिंक्य जंजिरा किल्ल्यात एक प्राचीन मंदिर आहे. हा किल्ला जरी सिद्दी नवाबांच्या ताब्यात होता, तरीही इथे हिंदू धर्मस्थळ जपलं गेलं. ही गोष्ट इतिहासात खूप महत्त्वाची आहे. जंजिरा किल्ल्यात हनुमानाचं छोटं पण पवित्र मंदिर आहे. असं मानलं जाते की किल्ल्यावर राहणारे सैनिक युद्धावर जाण्याआधी इथे येऊन दर्शन घेत असत. हे मंदिर धार्मिकतेसोबत सहअस्तित्वाचं प्रतीक आहे, जिथे मुस्लिम सत्तेखालीसुद्धा हिंदू श्रद्धा टिकून राहिली. आजही किल्ल्याला भेट देणारे भाविक इथे शांतपणे दर्शन घेतात. म्हणून जंजिरा फक्त युद्ध नाही, तोफांचा इतिहास नाही, तर श्रद्धा, सहिष्णुता आणि संस्कृती जपणारा किल्ला आहे. मित्रांनो, इतिहास अर्धवट नाही. आपण फक्त वेळेअभावी काही गोष्टी वेगळ्या सांगतो. पण जंजिरा किल्ल्याचा प्रत्येक भाग, मग तो मंदिर असो किंवा तटबंदी, सगळा इतिहासाचा एकच अध्याय आहे. तर चला भेटूया मित्रांनो पुन्हा पुढच्या एक नवीन व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय शिवराय.